विश्ववंदनीय संत शिरोमणी सद्गुरू कबीर यांच्या सहाशे सव्वीसावा प्रगट दिवस महोत्सव संत सद्गुरू कबीर मंदिर धुळे येथे साजरा करण्यात आला सकाळी गुरु महिमा पाठ निशान पूजन व सद्गुरू कबीर चौक येथे आरती व महाप्रसाद वाटप करण्यात आले दुपारी शोभायात्रा भजन सत्संग कबीर मंदिर धुळे येथे करण्यात आलं सद्गुरू कबीर धर्मदास वंशवली प्रतिनिधी सभा दामाखेडा जिल्हा बलौदा बाजार छत्तीसगड यांच्या संरक्षित मार्गदर्शनाखाली बावीस जून रोजी कबीर पंथाची पावन धरोहर गंगोत्री बांधवगड येथील आदरणीय श्रीहरिदास पांडा यांच्या सानिध्यात ज्येष्ठ महंत धुळे धुळे शिवदास धुळे येथील आदरणीय महंत शोभादास यांच्या मार्गदर्शनाखाली व सद्गुरू कबीर नव नवयुवक धुळे मंडळाचे अध्यक्ष अविनाश राजाराम लोकर यांच्या अध्यक्षतेखाली तथा अमीन माता महिला मंडळ व सद्गुरू नवयुवक मंडळ यांच्या आयोजन नियोजनातून सद्गुरू कबीर साहेब यांच्या प्रकट महोत्सवाचा जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी आमिन माता महिला मंडळाचे सदस्य तुळसाबाई कोळवले ताराबाई पवार कमलबाई माईनकर शकुंतला खोपडे उषाबाई लोकरे उषाबाई तिरेकर नवयुवक मंडळ सदस्य सत्यवान पाटील निलेश गोई सचिन चौगुले धीरज माईनकर श्याम चौगुले वाल्मिक लाडे नितीन फुलपगारे मनोज राणा यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते साहेब पचपन साल प्रकट काशी लहर आज ही दिन है काशी लहर तालाब में कमल पुष्प एक से निरंतर रूप से आपके नगरी में निरंतर रूप से सद्गुरु कबीर सत्संग भवन एवं अविन्मा महिला मंडल सदगुरु कबीर नवयंत्र मंडल के तत्वावधान में ये विशाल शोभा यात्रा के साथ प्रकट महोत्सव को मनाया जाता है और साथ साथ ही भंडारा का भी आयोजन किया जाता है प्रतिनिधि रूपक बिरारी माझा महाराष्ट्र न्यूज